चवदार चविष्टमध्ये आता घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA. मला खरं तर वाटलं होतं रानभाज्या अशा असून असून किती असणार, पण प्रत्यक्षामध्ये मात्र रानभाज्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती या दिवसामध्ये उपलब्ध होतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे भारंग. याची रेसिपी कशी करायची तेही पाहूया.
नमस्कार, मी सौ नेत्रा संदेश उपाध्ये. आज मी आपल्याला रानभाजी भारंगची रेसिपी करून दाखवणार आहे. तर ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तेल फोडणीसाठी राई, जिरं, हिंग, हळद, तिखट, मीठ, गूळ. हे ही भारंगाची भाजी आहे आणि ही भारंगाची भाजी मी उकडून घेतले. उकडून झाल्यावर याच्यातलं पाणी पिळून काढले आणि त्या भाजीमध्ये घालायला हे मोड आलेले हरभरे तेही उकडून घेतलेत आणि भाजीवर नंतर हे घालायला ओल्या नारळाचं खोवलेलं खोबरं. तर चला आज मी तुम्हाला भारंगाची भाजी कशी करायची ते दाखवते. आता मी फोडणीसाठी तेल घालते. या भाजीसाठी तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे जरा नेहमीपेक्षा थोडं जास्त तेल घालावं लागणार आहे मला. <clears throat> तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण राई घालूयात पहिल्यांदा. राई चांगली तडतडली की त्याच्यात जिरं घालूयात थोडंसं, <clears throat> थोडंसं हिंग, नंतर हळद थोडी. <clears throat> नंतर आपण ही भारंगाची जी भाजी उकडून घेतलेली आहे ती घालायची आहे. <clears throat> ही भारंगाची भाजी साधारण पावसाळा चालू झाला की बाजारामध्ये आपल्याला अवेलेबल होते आणि ह्या ज्या रानभाज्या आहेत त्या खूप औषधी असतात, म्हणून त्या आपण जरूर खाव्या. आपण दुर्लक्ष करतो खरं ह्या भाज्यांकडे, पण असं करता कामा नये. जेव्हा आपल्याला मिळतील बाजारात तेव्हा आपण त्या घरी करून खाव्या आणि मुलांना सगळ्यांनाच खूप उपयुक्त असतात. इवन या भारंगाच्या भाजीचं जे उकडून काढलेलं पाणी आहे ते पाणी पोटाचे जे वाताचे विकार असतात त्याच्यासाठीही खूप उपयुक्त असतं. आणि त्या पाण्यामध्ये ते पाण्याला थोडीशी कडवट चव असते, म्हणून थोडंसं हिंग आणि मिठाचा दाणा घालून ते पाणी प्यायचं. ज्यांना पोटाचे वि वाताचे वि विकार आहेत त्यांनी ते पाणी जरूर प्यावं. आता हे भारंग चांगलं परतून घेतलं आहे. आता मी त्याच्यात मोड आलेले हरभरे घालते.
आपण सगळ्याच प्रकारच्या पालेभाज्या खातो, पण ही जरा एक वेगळी पालेभाजी आहे आणि ही पालेभाजी पण मुलांच्या पोटात जाणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ह्या पालेभाज्या सगळ्यांनी शक शक्यतो खाव्या. झालं आता आपले हे भारंगाची भाजी आणि हरभरे चांगले परतून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यात घालूया तिखट, चवीनुसार, कोणाला तिखट कमी कोणाला तिखट जास्त लागतं. ह्या भाजीची चव अतिशय चांगली लागते आणि जेव्हा आपण श्रावण महिन्यात आपले उपवास सोडतो तेव्हा भजी असतात, जे काही विविध प्रकार असतात त्याच्याबरोबर ही भाजी पण अतिशय चांगली लागते खायला. चवीनुसार मीठ घालते मी थोडंसं. थोडीशी ही भाजीची चव कडवट असते म्हणून त्याच्यात आपल्याला गूळ घालावा लागणार आहे. तर हे सगळं परतून घेते. झालेली आता आपली एक भाजी पाच मिनिटात तयार होईल. ह्या भाजीला फार वेळ लागत नाही, लवकर होते ही भाजी. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा वरण भात भाजी कशाही प्रकारे ही भाजी चांगली लागते. आता आपण जरा पाच मिनटं झाकण ठेवूयात. जरा गॅस कमी करून वाफ आली की मी त्याच्यात ओला नारळ घालून झाली मग आपली भारंगाची रानभाजी तयार झाली. आता आपल्या भाजीला वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओला नारळ हा चवीसाठी घालायचा आहे आपल्याला आणि तो जरा थोडा जास्त प्रमाणात घातला तर छान. अशा प्रकारे आपली ही भारंगाची भाजी करून झालेली आहे.
आता घेऊया एक छोटासा ब्रेक, पण या श्रावणामध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय श्रावण सरी स्पर्धा. नक्की काय आहे ही स्पर्धा, चला पाहूया.